नमस्कार. भाषणात उदाहरणं कशी वापरावेत? बऱ्याच वेळेला भाषणात उदाहरणं कसे द्यावेत, उदाहरणाकडे कसं जावं, उदाहरणातून बाहेर कसं यावं, हे बऱ्याच नवख्या वक्त्याला जमत नाही. आणि म्हणून माझे व्हिडिओ हे नवख्या वक्त्यासाठी आहेत किंवा वक्तृत्वात ज्यांना प्रगती करायची आहे, वक्तृत्वात ज्यांना पुढे जायचंय, अशा लोकांसाठीचे माझे व्हिडिओ असतात. आणि म्हणून तुम्ही नेहमी पाहत असता. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण वेगवेगळे व्हिडिओ वक्तृत्वाची माहिती देणारे, सकारात्मक एनर्जी देणारे व्हिडिओ माझ्या युट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला देतो. पहा, आजचा विषय आहे भाषणात उदाहरणांचा वापर कसा करावा. तर त्यामधला महत्वाचा घटक जे की नवीन लोकांना जमत नाही, उदाहरणात प्रवेश कसा करावा. बऱ्याच लोकांना उदाहरणाकडे वळताच येत नाही. मग ते उदाहरणाकडे वळताना काही शब्दांचा तिथं शब्द प्रयोग करावा लागतो उदाहरणाकडे जाण्यासाठी. उदाहरणार्थ सांगायलो, मी एक गोष्ट सांगतो असं म्हणून जायचं नाही, किंवा मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो असं म्हणून उदाहरणाकडे जायचं नाही. तर मला एक प्रसंग आठवतो. एकदा एक राजा असंच जंगलात फिरत जात होता. अशा पद्धतीनं मी उदाहरणाकडे वळालो. मी एक गोष्ट सांगतो, मला एक गोष्ट सांगायची असं म्हणून उदाहरणाकडे जाऊ नका, तर मला एक प्रसंग आठवतो असं म्हणून जा. कवितेच्या ओळी मला कुसुमाग्रजांच्या दोन ओळी आठवतात असं बोला जा. मी तुम्हाला कवितेच्या ओळी सांगतो असं नका म्हणू. तुम्ही उदाहरणाकडे जाताना, कवितेच्या ओळीकडे जाताना, चारोळ्यांकडे जाताना मी तुम्हाला चारोळी सांगतो असं म्हणून नका जाऊ की मला दोन ओळी आठवतात असं म्हणून जा. मला प्रसंग आठवतो असं म्हणून जा. मी प्रसंग सांगतो असं नका म्हणू, मी गोष्ट सांगतो असं नका म्हणू. मग तुम्ही काहीतरी सांगायला भाकड खाता असं त्याचा अर्थ होतो. आणि तुम्ही सांगितलेल्या प्रसंगावर, तुम्ही सांगितलेल्या गोष्टीवर लोकांचं तितकं लक्ष राहत नाही, ही साधी गोष्ट आहे. पण आता उदाहरण सांगितल्याच्या नंतर, प्रसंग सांगितल्याच्या नंतर किंवा दृष्टांत दिल्याच्या नंतर त्या दृष्टांतातून अथवा उदाहरणातून अथवा एखाद्या प्रसंगातून बाहेर विषयावर कसं यायचं? तर मी ते उदाहरण कशासाठी सांगितलं थोडक्यात तुम्हाला ते सांगावं लागेल. उदाहरणार्थ या गोष्टीतून मला एवढंच सांगायचं होतं की माणसानं सगळ्यांसोबत प्रेमानं वागलं पाहिजे, बस. त्या उदाहरणातून बाहेरच पडता येत नाही बऱ्याच लोकांना. किंवा थोडक्यात त्याचा बोध सांगा, यामधून एवढं शिकायला मिळतं की जग हे खूप जवळ आलं आहे, पण मोबाईलनं ते तितकंच दूर सुद्धा गेलंय. यामधून एवढंच सांगायचं होतं की या शब्दानं तुम्हाला त्याच्यातून बाहेर पडता येईल.
उदाहरणात येणं, उदाहरणातून बाहेर पडणं, किंवा प्रसंगात येणं, प्रसंगातून बाहेर पडणं, किंवा दृष्टांतामध्ये येणं, दृष्टांतातून बाहेर पडणं, या गोष्टी जमल्या की मग उदाहरणं तुम्ही कशासाठी सांगितली आहेत. म्हणजे एखादं उदाहरण सांगितलंय, दृष्टांत सांगितलंय, दृष्टांतातून सिद्धांताकडे येणं याला कीर्तनकार दृष्टांत देत आहेत, प्रवचनकार दृष्टांत देत आहेत, पण त्याचा सिद्धांत काय आहे, कशासाठी दिलाय याचा विचार केला पाहिजे. म्हणजे उदाहरण देण्यापूर्वीच त्याचा सिद्धांत माहीत असला पाहिजे की मी उदाहरण का देतोय. दृष्टांत सांगण्यापूर्वी त्याचा सिद्धांत माहीत असला पाहिजे. उदाहरण देण्यापूर्वी मी ते का देतोय, कशासाठी देतोय, त्याचा नेमका बोध काय आहे, मला श्रोत्यांना कुणीकडे न्यायचंय, मला श्रोत्यांना कुठला आशय पटवून द्यायचा आहे. उदाहरण हे आशय पटवून देण्यासाठी असतं, उदाहरण हे विषय पटवून देण्यासाठी असतं. आणि म्हणून योग्य त्या पद्धतीनं उदाहरणाकडे गेलं पाहिजे आणि उदाहरणातून योग्य त्या पद्धतीनं बाहेर आलं पाहिजे. आणि उदाहरणातून बाहेर आल्या आल्या माणूस, श्रोता लगेच विषयाशी कनेक्ट झाला पाहिजे, लगेच त्याला विषयाकडे वळवलं पाहिजे. तुम्ही श्रोत्यांना विषयाकडे लगेच वळवणं, उदाहरणं विषय पटवून देण्यासाठी आहेत, उदाहरणं टाइमपास करण्यासाठी नाही. आणि म्हणून उदाहरणाचा वापर कसा करावा या संदर्भातला एक व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलला जाणं खूप गरजेचं होतं. तसं यापूर्वी या संदर्भातले कोणते कोणते उदाहरणं कसे द्यायचे हे मी दुसऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. माझे दुसरे सुद्धा व्हिडिओ तुम्ही चेक करा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. इंस्टाग्रामला आणि फेसबुकला सुद्धा भेट द्या. भेटूया अशाच नवीन एखाद्या व्हिडिओच्या माध्यमातून, एखाद्या विषयाच्या माध्यमातून. धन्यवाद.